आठवण करून देणं गरजेचं आहे की मागच्या पाच वर्षातल्या सत्तेत हसन मुश्रीफ साहेब आणि राजेश क्षीरसागर आमच्याबरोबर होते. परिवहन सभापती कोणाकडे होतं? शिवसेनेकडे होतं. महापौरपद राष्ट्रवादीकडे दोन वर्ष होतं, उपमहापौरपद त्यांच्याकडे होतं. त्यामुळं बोर्ड दाखवताना त्यांनाही मला वाटते त्यांना टार्गेट करता येत नाही म्हणून मला टार्गेट करत असतात. आणि त्याच्या आधी मला धनंजय महाडिकांना जरा स्मरण मागच्या भूतकाळात घेऊन जायचं आहे की मागच्या वेळी ताराराणी आघाडीच्या माध्यमातून आपण एकत्रित होतो. त्यामुळे तुम्ही कुठल्या विषयावर बोलताय याचं पहिलं ज्ञान आत्मसात करा आणि मग टीका करा. कारण की पाचमध्ये देखील सत्तेत असताना तुम्ही होता, दहामधल्या सत्तेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी मुश्रीफ साहेब होते, पंधरा ते पुढच्या पंधरा ते वीसमध्ये मुश्रीफ साहेब, राजेश क्षीरसागर हे काँग्रेसच्या सत्तेत होते. आणि म्हणून मला वाटते भूतकाळात घेऊन जाण्यापेक्षा वर्तमान काळात तुम्ही काय केलं हे लोकांना सांगा. तुमची महायुतीची सत्ता आत्ता आहे, तुम्ही नेमकं काय केलं कोल्हापूरसाठी हा प्रश्न आहे.